दिल्लीतल्या खासदारांचा आमदारांपेक्षा तोरा मोठा असला तरी महाराष्ट्रातल्या आमदारांचा पगार खासदारांपेक्षा भारी असल्याचं उघड झालं. खासदारांपेक्षा महाराष्ट्रातील आमदारांना मिळणारे वेतन, भत्ते आणि निवृत्ती वेतन अधिक आहे. आमदारांचं मूळ वेतनच 1,82,200 रुपये आहे. याशिवाय टेलिफोन भत्ता 8,000, स्टेशनरी भत्ता 10,000 आणि संगणक भत्ता 10,000 इतका मिळतो. तर इतर भत्तेही आमदाराला मिळतात. हे सगळं मिळून आमदाराला प्रतिमहिना साधारण 2,41,174 रुपये फिक्स पगार मिळतो.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर खासदारांना महिन्याला 1,24,000 रुपये इतका पगार मिळतो. याशिवाय मतदारसंघातील खर्चासाठी प्रत्येक महिन्याला 87,000 रुपये मिळतात. आमदाराला विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी दरवर्षी 5 कोटींचा आमदार निधी मिळतो. तर 6 विधानसभा मतदारसंघाचा मिळून तयार झालेल्या अवाढव्य लोकसभा मतदारसंघासाठी वर्षाला आमदारा एवढाच 5 कोटीचा निधी मिळतो. हे आकडे पाहिल्यानंतर खासदारापेक्षा महाराष्ट्रातला आमदारच भारी असं म्हणता येईल.